हर्षवर्धन पाटील साहेब मग ज्येष्ठ नेते जरी असेल इंदापूर तालुक्यातले भाजपाचे, तरी त्यांना मामाचंच काम करावं लागेल. त्याचं कारण असं आहे, आपली महायुतीचं तिकीट भरणेमामाला बसल्यानंतर ती काय उभा राहणार नाही, त्यांना मामाच्या घड्याळाचंच काम करावं लागेल इंदापूर तालुक्यात तरी. शब्द फिब्द कुठला पक्ष कधीच कुणाला देत नसतो. तिन्ही पक्षाची जरी महायुती असली तर सेटिंग आमदार जेवढं आहेत, बाबा भाजपचं काही 100 105 असतील, एकनाथ शिंदेचे काही 45 असतील, अजितदादाचे काही 44 असतील, ही जागा सोडून वाटप केलं जातं. त्यामुळे ह्या आमदारला तिकीट भरणेमामाला मिळायचं न मिळायचा प्रश्नच उद्भवत नाही ना. तिकीट ही 100% घड्याळाची जागा असल्यामुळे भरणेमामाला ती तिकीट आमदारकी चालू झाल्यापासून आलं नसेल तेवढा निधी आणायचं मामाने काम केलं. कधी बाबळे झाडाला दगड हाणत नाही, ती आंब्याच्या झाडाला दगड हाणते ते ना, का तर ते आंबा तरी खाया मिळेल पाडल्यावर, तसंच ही काम असतं.
आज आपल्यासोबत इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष हनुमंत आबा कोकाटे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि येणाऱ्या विधानसभेचा आढावा त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आबा, काय सांगाल, महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि इंदापूरमध्ये कशा प्रकारे आपल्या पक्षातर्फे काम चालू आहे?
आपल्या राष्ट्रवादी घड्याळाच्या चिन्हावरच आपला आमदार या तालुक्याचा निवडून येणार आहे, एवढं तुम्हाला आज जाणीवपूर्वक सांगत आहे.
नक्कीच. तर यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या विधानसभेला घड्याळाच्या चिन्हावरील उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे. परंतु आबा, एका बाजूला आपला पक्ष हा महायुतीमध्ये असताना भाजप देखील महायुतीमध्ये आहे आणि भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत हर्षवर्धन पाटील साहेब, ते देखील एका बाजूला सांगतायत की मला वरिष्ठांकडून शब्द मिळालेला आहे. या बाबतीत काय सांगाल?
शब्द फिब्द कुठला पक्ष कधीच कुणाला देत नसतो. तिन्ही पक्षाची जरी महायुती असली तर सेटिंग आमदार जेवढं आहेत, बाबा भाजपचं काही 100 105 असतील, एकनाथ शिंदेचे काही 45 असतील, अजितदादाचे काही 44 असतील, ही जागा सोडून वाटप केलं जातं. त्यामुळे ह्या आमदारला तिकीट भरणेमामाला मिळायचं न मिळायचा प्रश्नच उद्भवत नाही ना. तिकीट ही 100% घड्याळाची जागा असल्यामुळे भरणेमामाला ती तिकीट घड्याळाचं 100% मिळणार आहे. बाकीचं तिकडं राहिलेल्या उर्वरित जागेत तिकडं जागा वाटप होतं. ह्या सेटिंग आमदारच्या जागेच्या सगळ्या ज्या ज्या पक्षाच्या आहेत त्या सोडूनच वाटप केलं जातं.
नक्कीच. तर आणि जे हर्षवर्धन पाटील साहेब आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांकडून इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून देखील काही शाखांचं गावोगावी उद्घाटन केलं जाते, याकडे कसं बघताय आपण?
त्यांच्या पक्षाचं त्यांनी का शाखा काढू नयेत, त्यांनी काढणं साहजिकच आहे. पण हर्षवर्धन पाटील साहेब महायुतीत असल्यामुळे ती काय उमेदवारीला आमदारकीला उभं राहू शकणार नाहीत, त्यांना मामाचंच काम करावं लागेल.
परंतु एका बाजूला ते भाजपमध्ये असताना भाजपच्या म्हणजे कुठेतरी विरोधी भूमिका घेत आहेत का? कारण अपक्ष म्हणजे इंदापूर तालुका विकास आघाडी याचे त्यांचे प्रत्येक कार्यकर्ते गावोगावी शाखाचं उद्घाटन करत आहेत.
त्यांनी त्यांचा गट शाबूत ठेवणं त्यांचं कर्तव्य आहे, तुम्हाला सांगतो. परंतु कसं असतं, महायुतीत हर्षवर्धन पाटील साहेब ज्येष्ठ नेते जरी असेल इंदापूर तालुक्यातले भाजपाचे, तरी त्यांना मामाचंच काम करावं लागेल. त्याचं कारण असं आहे, आपली महायुतीचं तिकीट भरणेमामाला बसल्यानंतर ती काय उभा राहणार नाही, त्यांना मामाच्या घड्याळाचंच काम करावं लागेल इंदापूर तालुक्यात तरी.
अच्छा, आणि येणाऱ्या 23 तारखेला शुक्रवारी अजितदादा इंदापूरमध्ये येत आहेत, या बाबतीत काय नियोजन केलेलं आहे, कशी रूपरेषा असणार आहे?
तिथं दादा मोठ्या प्रमाणात आम्ही स्वागत इंदापूर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही तालुक्यातली सगळी इथं मोठी सभा मार्केट कमिटीत जुन्या तिथं त्यांचा मंडपाचं काम आज चालू आहे. तिथं सगळे पाऊस पिऊस लागून पत्र्याचा मंडप ही सगळी त्यांचे कटआउट कमानी लावायचं काम उद्यापासून जोरदार चालू होणार आहे. दादा येतानाच एक दोन चार ठिकाणी तिथं घडीवर, मस्जिद दर्ग्यावर त्या पुलाचं उद्घाटन, असे दोन चार उद्घाटनं दादाच्या हस्ते ठेवलेले आहेत. त्या दिवशी सुद्धा 23ला तिथे एक तासाभराचा कार्यक्रम त्यांचा उद्घाटनाचा, मोटरसायकलच्या मोठ्या संख्येनं रॅलीत दादा येतील इंदापूरमध्ये. डायरेक्ट बारामतीहून आले की डायरेक्ट तिथं बाळासाहेब ढवळे तिथलं उद्घाटन करून तिथं घडीवर दादा जाणार आहेत, तिथलं उद्घाटन भूमिपूजन करून ते पडस्थळच्या पुलाचं तिथलं उद्घाटन करून तिथनं ती परत इथं सभे ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात लोक गोळा करण्याचं काम आम्ही जोरात चालू केलेलं आहे. त्यामुळे इथली सभा मोठ्या प्रमाणात होणार आहे.
किती लोक जमतील साधारणतः सभेचा, म्हणजे कशा प्रकारे?
सभेच्या दादाची सभा आहे म्हणल्यानंतर एक 15-1 हजार लोक असतील, 5-6 हजार महिला, 8-9 हजार पुरुष, अशा मिळून 15-1 हजार लोकांची मोठ्या प्रमाणात सभा होईल इथं जुन्या मार्केट कमिटीत. तशी तयारी केलेली आहे आम्ही.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम सरकारकडून महाराष्ट्रातील जनतेसाठी जाहीर केला होता आणि इंदापूर तालुक्यात दत्तात्रय मामा भरणे जे आमदार आहेत त्यांनी प्रत्येक गावोगावी जाऊन याचा प्रचार प्रसार केला किंवा ती योजना सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी फार कष्ट घेतलं. याचा येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना फायदा होईल का?
100% फायदा होणार. प्रत्येक ठिकाणी आज 90 गावात मामाने जाऊन लाडकी मुख्यमंत्री बहीण योजनेचा शुभारंभ केलेला आहे. तिथं मोठ्या प्रमाणात महिलांनी प्रतिसाद मामाच्या कार्यक्रमाला दिलेला आहे. त्यामुळे एक तसं बघितलं तर आमचा प्रचार दौराच म्हणावा लागेल, हा आमचा एक राऊंड तर झालेला आहे. त्यामुळं मामा मोठ्या मध्यिकाने निवडून येतील, त्यात काही शंका नाही.
आणि अजितदादा देखील या ठिकाणी मामांच्या म्हणजे प्रचारार्थच येत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही का?
नाही वावगं ठरणार. दादाचा महाराष्ट्रात दौरा त्यासाठीच आहे ना. माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, ही सगळी करत असताना दादाने महाराष्ट्राभर दौरा जे चालू आहे ते उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये मांडणी एका प्रकारे अशी होती की इंदापूर तालुका हा विकास निधी आणण्यामध्ये दत्तात्रय मामा भरणे यांचा नंबर अग्रगण्य आहे. मग आता येणाऱ्या विधानसभेला त्यांचं तिकीट हे निश्चितच म्हणजे अजितदादांच्या पक्षातर्फे मानलं जात आहे का?
100% त्यांचं तिकीट आहे. महाराष्ट्रात बारामती पाठोपाठ जर निधी आणायचं काम जर कोणी केलं असेल तर इंदापुरात दत्तामामा भरणे यांनी केलेलं आहे. जवळपास 5,000 कोटीची कामे या तालुक्यात, शहरात सगळीकडे झालेली आहेत. त्यामुळं मामाला निवडून यायला तीळ मात्र शंका नाही.
अजितदादा मालोजीराजेंच्या गडीवर जाणार आहेत आता आपण सांगितलं, परंतु तिथे काही दिवसापूर्वी सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला होता आणि नितेश राणे इंदापूरमध्ये आले होते. त्यांनी एका विशिष्ट समाजावरती जहरी टीका केली होती. याकडे आपण कसं बघता?
त्यांचा नितेश राणेचा असेल ती वैयक्तिक त्यांचा प्रश्न असेल. राष्ट्रवादी पक्ष अजितदादा पवार गट शाहू फुले आंबेडकर विचारांचा पक्ष असल्यामुळं तिथं तसलं राजकारण मामाने कधीच असं घाणेरडं राजकारण करण्याचं काम मामाने कधीच केलं नाही. कोणाला काय रुतल असं मामा कधीच आयुष्यात वागत नाहीत. त्यामुळं तिथं मामा निधी आणून तिथं विकास करण्याचं काम करतात, परंतु वाईट कृत्य करण्याचं काम मामा कधीच करत नाहीत.
मामांच्या माध्यमातून मालोजीराजेंच्या गडीला निधी मंजूर झालेला आहे, तर त्याच्यामध्ये कशा प्रकारे तो विकास आराखडा असणार आहे? म्हणजे अतिक्रमणाचा जो विषय आहे त्याच्या संदर्भात काय सांगाल?
अतिक्रमणाचा विषय अजिबात मामाच्या डोक्यात काही नाही. हाही तिथं त्या जागेत जी जागा आज उर्वरित आहे तिथं विकास निधी आणून तिथं विकास करणं काम ही मामाचं काम आहे आणि त्याला साथ देण्याचं काम अजितदादांनी केल्यामुळं अजितदादाच्याच हस्ते तिथं त्या दिवशी भूमिपूजनाचा नारळ फोडण्याचं काम होणार आहे 23 तारखेला.
आणि मध्यंतरी रोहित पवारांकडून एक वक्तव्य केलं होतं, म्हणजे करण्यात आलं होतं की पर्यायी जागा अजितदादांसाठी इंदापूरची असू शकते, याकडे आपण कसं बघता?
कसं असतं माहिती आहे का, ते रोहितदादांचा विषय वैयक्तिक त्यांचा आहे. तर तुम्हाला सांगायचं, अजितदादाला जर जय पवारांना जर जयदादाला उभा करायचं झालं बारामतीतनं तरी करू शकतात. दादा हा शेवट महाराष्ट्रात कोणाला निवडून आणायचं आणि कुठं जागा वाढवायच्या हे दादाला चांगलं माहिती आणि स्वतःच्या दादाला अडचणीचे कारणच नाही.
जर दादाला उभा राहायचं झालं तर सेटिंगची एक जागा कशाला दादा घालवू शकतात, दादा जागा वाढवू शकतात. तर तिथं काय दादा कर्जत जामखेडमध्ये उभा राहिलं तरी दादा 100% तिथे बी निवडून येतात. आणि इंदापूरमध्ये राहायचं म्हणलं तरी इथं बी काय अडचण नाही. परंतु दादा हातची एक जागा कमी कशाला करू शकतात? दादा एखादी नसलेली जागा खेचून आणतील. दादा महाराष्ट्रात जरी कुठं उभा राहिलं तर दादा तिथं निवडून येतात, त्यावर काय अडचण नाही.
अजितदादांनी स्वतः वैयक्तिक असं देखील सांगितलं की मी 7-8 वेळा निवडणुका लढलेलो आहे आणि आता जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर बारामतीमधून जयदादा पवार यांचं देखील नाव पुढे आलं तर त्यांचा देखील आम्ही विचार करू शकतो.
का होऊ शकतो जयदादा, काय तिथं अडचण नाही बारामती जयदादाला उभा करायचं सुद्धा. दादा काय महाराष्ट्रात कुठल्याही मतदारसंघात जर जाऊन बाहेर निवडून येतील आणि दादाला उद्याला भविष्यात जरी मुख्यमंत्री व्हायचं असतं तर कुठल्याही तालुक्यातनं दादा निवडून येऊन मुख्यमंत्री होऊ शकतात.
अच्छा, म्हणजे दादा येणाऱ्या विधानसभेत आपल्याला मुख्यमंत्री म्हणून काम करताना पाहू शकतात महाराष्ट्राचे.
आमची राष्ट्रवादी पक्ष म्हणून आमची सगळ्या कार्यकर्त्याची इच्छा आहे दादानी मुख्यमंत्री व्हावं म्हणून. त्यामुळे दादानी का मुख्यमंत्री होऊ नये, सगळ्यालाच अपेक्षा असते त्याप्रमाणे एकनाथ शिंदे झालं, फडणवीस झाले, मुख्यमंत्री झाले, तर आता दादाचाच नंबर आहे.
खऱ्या अर्थाने जर महाराष्ट्रातील प्रशासनावरती वचक असणारा चेहरा म्हणून अजितदादांकडे बघितलं जातं तर येणाऱ्या विधानसभेला इंदापूरमधून देखील अजितदादांना भरणे मामांच्या रूपाने एक मत म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी मिळू शकतं.
100% मिळू शकतं. आणि वचक असणारा अधिकार प्रशासनावर पकड असणारा नेता म्हणजे अजितदादा. महाराष्ट्रात सगळ्यालाच माहीत आहे. हे आपणच काय नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा सारख्यांनी सुद्धा ओळखलेला ह्या चेहरा होता. त्यामुळे त्यांनी दादाला बऱ्याच वेळा प्रयत्न करून त्यांच्या महायुतीत घेण्याचं काम शहा साहेबांनी आणि मोदी साहेबांनी केलेलं आहे. हा कामाचा माणूस आहे म्हणून त्यांनी घेतलेला आहे ना. त्यामुळं मुख्यमंत्री करायला दादाला त्यांना बी काय अडचण नाही.
आबा, आपण इंदापूरमध्ये फिरत असता तर इंदापूरमधील वातावरण कसं आहे येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने?
कालची निवडणूक लोकसभेची वेगळी झाली, उद्या येणाऱ्या विधानसभेची निवडणूक प्रत्येक निवडणूक वेगळी वेगळी असते. त्यामुळं मामाला इथं निवडून यायला कसली तीळमात्र शंका नाही. मामा चांगल्या मध्यकाने इथं निवडून येतील. 15-20 हजाराच्या फरकाने पुढं मामा आमदार होतील, यात काय अडचण नाही.
प्रवीण माने शरद पवार गटाकडून कुठेतरी उभ्या राहतील असं त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे, याकडे कसं बघता?
त्यांचा वैयक्तिक शरदचंद्र पवार गट, त्यांच्या राष्ट्रवादीचा त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांनी कोणाला तिकीट द्यायचं आपल्याला काय, कोण का पुढं उभं राहणार, पाडायचं काम आपण करायचं.
याचा कुठेतरी भरणे मामांना फटका बसू शकतो येणाऱ्या विधानसभेत?
अजिबात मामाचा आणि त्या पक्षाचा काय संबंध आहे? भरणे मला फटका बसायचे कारणच नाही. मामाचे वैयक्तिक मतदान आहे ते मामाला पडणारच आहे. त्यामुळं मामाचं मोठं काम असल्यामुळं कार्यकर्त्याचा संच ही सगळा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा मोठा संच असल्यामुळं मामाला इथं काही अडचण येणार नाही. शिवाय अजितदादा ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळं कामं करण्याचं मामाला भरपूर संधी मिळाली. त्या संधीचं मामाने सोनं करण्याचं काम केलेलं आहे.
ज्यावेळेस आम्ही आमदार दत्तात्रय मामा भरणे यांच्यासोबत चर्चा केली त्यावेळेस त्यांनी प्रत्येक वेळेस सांगितलं की वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्ही मान्य करू. परंतु ज्या दुसऱ्या बाजूला हर्षवर्धन पाटील साहेबांसोबत चर्चा केल्यानंतर ते म्हणतायत की मला शब्द दिलेला आहे, याच्याकडे आपण कसं पाहता?
कधीच पक्ष कोणाला शब्द देत नसतो. त्यांची कुठंतरी वर्णी लागावी किंवा काय लागावी त्यांच्या मनात इच्छा असते, त्यासाठी त्यांनी हे म्हणायचं असतं, त्यांना त्यांचा त्यांचा पक्ष त्यांना न्याय देऊ शकेल. पण आमचा पक्ष आम्हाला न्याय देणारच ना. सटिंग आमदारला ही तिकीट मिळणार ही 100% ठरलेलं गॅजेट असतं की बाबा ही जी जागा आहे त्या सोडूनच जागेचं वाटप झालेलं असतं, करणार असते ती. मग तिथं राष्ट्रवादी जेव्हा अजितदादा पवार गटाच्या जागा सोडून द्यायच्या, एकनाथ शिंदे साहेबाच्या गटाच्या जागा सोडून द्यायच्या, BJPच्या जागा सोडून द्यायच्या आणि मग राहिलेल्या उर्वरित जागा ज्या असते त्या त्यातनं किती वाटा येतोय ती वाटून घ्यायची असते. त्या सटिंग आमदारला खाली बसवून कोणाला तरी तिकीट द्या असं कधी त्यांनाही म्हणता येत नसतं, तुमचं हे आमदार बसवा ना आमच्या माणसाला तिकीट द्या, असं चालू आमदाराला कधीच कोण खाली बसवण्याचं काम करणार नाही.
बारामतीच्या लोकसभेमध्ये आपण पवार विरुद्ध पवार या युद्धाचा पहिला अंक बघितला आणि कुठेतरी जर शरद पवार साहेबांच्या गटातर्फे युगेंद्रदादा पवार यांना उमेदवारी द्यायचं म्हणजे 100% निश्चितच जवळजवळ झालेलं आहे असं आपल्याला खात्रीलायक सूत्रांच्या माध्यमातून कळतंय. मग हा विधानसभेला पवार विरुद्ध पवार या अंकाचा दुसरा भाग आपल्याला बघायला मिळू शकतो?
मिळू शकतो की काय अडचण आहे. त्यांनी त्यांचा वैयक्तिक पक्ष आहे, त्यांनी त्यांचा उमेदवार ठरवायचा अधिकार त्यांना आहे. आपला पक्ष आहे, आपल्याला ते अधिकार आहे कोण उमेदवार ठरवायचा. तर पवार पवार लढत होऊ शकते, नाही असं काय अडचण नाही तशी. म्हणजे
शेवटचा एक प्रश्न की इंदापूरमध्ये गेली 10 वर्ष आमदार दत्तात्रय मामा भरणे यांनी विविध विकास कामे आणली, विविध मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणला सरकारमार्फत, परंतु त्यांच्यावरती कुठेतरी टीका केली जाते की या निधीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय, याकडे आपण कसं पाहता?
कसं असतं, कोणी कितीही काम चांगलं केलं, मोकळ्यात न कामं करायला टीका करायला काय अडचण आहे. हा कामाचा आमदार आहे, त्यांनी काम करून कधीच आपल्या तालुक्यात एवढा मोठा विकास निधी आहे, जसं ही आमदारकी चालू झाल्यापासून आलं नसेल तेवढा निधी आणायचं मामाने काम केलं. कधी बाबळे झाडाला दगड हाणत नाही, ते आंब्याच्याच झाडाला दगड हाणते ते ना, का तर ते आंबा तरी खाया मिळेल पाडल्या. तसंच ही काम असतं, जे कामाचा माणूस आहे त्याच्यावर टीका होते, ज्यांनी काहीच काम नाही करायचं त्याच्यावर टीका व्हायची कारणच काय?
म्हणजे असं म्हणायचंय का आपल्याला की आमदार दत्तात्रय भरणे यांची प्रतिमा कुठेतरी मलिन करण्यासाठी हा एक प्रयत्न केला जातोय?
काय मलिन व्हायचं काही कारणच नाही. त्यांच्या कामाचा माणूस असल्यामुळं तो स्वतःच्या कुटुंबाचं कधी बघत नाही. या इंदापूर तालुक्यात त्याचं कुटुंब मानून तो काम पहिल्यापासून करत आलेला आहे मामा, त्यामुळे मामाला भविष्यात कधीच अडचण नाही.
प्रशासनावरती देखील नियंत्रण नाही त्यांचं, अशा प्रकारचं एक म्हणजे दुसरी टीका होते, याकडे आपण कसं पाहताय?
कोण म्हणतं असं?
म्हणजे आमच्यासोबत बोलताना काही प्रमाणात हर्षवर्धन पाटील साहेब असतील किंवा त्यांचे समर्थक असतील, हे वारंवार टीका करतात की रेशन कार्डाचं देखील छोटी छोटी कामं होत नाहीत, मग ह्याला जबाबदार कोण?
रेशन कार्ड फोडण्याचं काम किंवा हे आमदारांचं काम नसतं, त्याच्या खालच्या कार्यकर्त्यांचं काम असतं. ते आमच्यासारखे कार्यकर्ते ते काम करून लोकांचे देतात. त्यामुळं प्रशासनावर वचक आमदारचीच असते ना, आणि त्या खाली खाली तहसीलदारच असतो ना आमदारच्या खाली काम कराय तिथनं. त्यामुळं सगळ्या प्रशासनावर मामाची वचक असते, कुठल्या अधिकाऱ्यांनी काय काम करायचं. आणि मामाच्या हाताखालचे कार्यकर्ते सगळं ते काम करून जनतेची कामं करून देतात. पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, ते वेगवेगळे मामाने माणसं नेमले आहेत, त्यांच्यामार्फत सगळी कामं केली जातात.
म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण पूर्ण आपली टीम असेल तालुक्याची, आपण स्वतः तालुका अध्यक्ष आहेत, आपल्या खालची जी काही आपली कार्यकारिणी आहे ती 100% येणाऱ्या निवडणुकीमध्ये दत्तात्रय मामा भरणे यांना निवडून आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार.
अहो, 100% म्हणजे 100%च. कसं आहे, सगळं कार्यकर्ता पेटून उठलेला आहे आता आणि मग आम्हाला 20-25 हजारच्या फरकाने ते निवडून आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. असं तुम्हाला येणाऱ्या पुढल्या 15 दिवसातच ही तुम्हाला सगळं काम दिसेल. आणि शुक्रवारी तर एवढी मोठी सभा होईल, रेकॉर्ड ब्रेक सभा होईल. त्या मार्केट कमिटीत बसाय जागा पुरणार नाही, एवढी सभा मोठी करण्याचा आमचा मानस आहे.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल. तर हे होते इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष हनुमंत आबा कोकाटे. यांनी आपल्यासोबत बोलताना असं सांगितलं आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये दत्तात्रय मामा भरणे हे घड्याळ या चिन्हावरती 100% निवडून जाणार म्हणजे जाणारच, आणि महायुती जरी असली तरी पण दत्तात्रय भरणे हे सिटिंग आमदार असल्यामुळे या जागेवरती त्यांचाच अधिकार आहे. आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.